तर ऐका, काही चुकलं माझ्याकडून गाताना, काना उकार वेलांटी मात्रा. तर मी खूप लांबून आलेलो आहे, लातूरच्या जवळ काळे बोरगाव येथून आलेलो आहे. माझा नतमस्तक करून मानाचा जय भीम सुटलं तर काही. तर ऐका, इसवी सन सत्तेचाळीस ला ह्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. अठ्ठेचाळीस ला देश अंमलात आला आणि तीस एक अठ्ठेचाळीस ला महात्मा गांधीला नथुराम गोडसेनं गोळी घालून मारले बघा, तीस एक अठ्ठेचाळीस ला. बाबासाहेब दयाळू होते. बाबासाहेबांनी प्राण वाचविलता महात्मा गांधीचा पुणे करारमध्ये, आणि मारलं कोणी? नथुराम गोडसेने. बाबासाहेबांनी या देशाचा कायदा लिहिण्याच्या अगोदर अन्याय जुलूम सहन होईनात म्हणून कित्येकांचे मृतदेह बघायला भेटले, तर कित्येकांना जाळून तोडून मारलेले मृतदेह बघायला भेटले, तर कित्येकांचे पाण्यासारखे रक्ताचे पूर वाहिलेले बघायला भेटले. याचंच नाव आहे ॲक्शन. बाबासाहेब दयाळू होते. बाबासाहेबांनी वन वृक्षावर सुद्धा दया केलेली आहे. जा कुणीतरी कुणाच्या शेतात जाऊन झाड तोडा, झाड झाड तोडलंय साहेब म्हणून जा साहेबाकडे, पोलीस साहेबाकडे, माझ्या शेतातलं यानं झाड तोडलंय साहेब. मग साहेब येऊन दाखवते बाबासाहेबांनी कायदा काय लिहिलेला आहे तो. आणि इसवी सन सव्वीस नोव्हेंबर एकोणपन्नास साली बाबासाहेबांनी कायदा लिहिलेला जाहीर झाल्याबरोबर एवढं काय व्हायला भाग आहे. जर कोणी काय आगाऊ बोललं तर एकच रुपयाचा पांढरा कागद जर लिहून दिला तर गाडी कसा आवाज देते ती, मो असा आवाज देते ती गाडी. अरे बापरे, ही गाडी आपल्याकडेच आलेली आहे का काय की म्हणून मग त्यांना उसात तरी जाऊन लपावं लागतं, नाही तर पुणे मुंबईला पाहुण्याकडे पळून यावं लागते. म्हणून ऐका, फार सुंदर कल्पना आहे. आ आ ए गांधी मारे गया तो सुभाष का पता भी नहीं. आ, ए गांधी मारे गया तो सुभाष का पता भी नहीं. मेरे भीम ने घटना लिखी तो देश की शान हुई. कायदा लिहिलाय बापानं आमच्या, कायदा लिहिलाय बापानं आमच्या, आम्हाला शिकवता काय, आम्हाला शिकवता काय? आम्ही भीमाचे पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाचे पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाचे पोर हाय. कायदा लिहिलाय बापानं आमच्या, कायदा लिहिलाय बापानं आमच्या, आम्हाला शिकवता काय, आम्हाला शिकवता काय? आम्ही भीमाचे पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाचे पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाचे पोर हाय. भोळ्या बाबड्या गरीबाला, भोळ्या बाबड्या गरीबाला भ्रष्टाचारी नेते छळतात छळतात. भोळ्या बाबड्या गरीबाला भ्रष्टाचारी नेते छळतात. बाबासाहेबांच्या कायद्यापुढे, बाबासाहेबांच्या कायद्यापुढे पंतप्रधान ते झुकतात झुकतात. तनाची नाही तर मनाची ठेवा, तनाची नाही तर मनाची ठेवा, लाज का तुम्हाला नाही, लाज का तुम्हाला नाही? आम्ही भीमाचे पोर हाय, आमचा नाद भीमाचे पोर हाय, आमचा नादच करायचा नाही.
बाबासाहेबांना महात्मा गांधी, पंडित जवाहरलालजी नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल नाव बोट ठेवायचे आणि म्हणायचे बाबासाहेब देशप्रिय आहे, असं नाव बोट ठेवायचे बाबासाहेबांना. परंतु बाबासाहेब काय म्हणायचे त्यांना? Mahatma like fleeting found who rise only dust and no level. महात्मे आपल्या पायाची धूळ नेहमी उडवू शकतात, परंतु समाजाची पातळी उंचावू शकत नाहीत, असे म्हणायचे बाबासाहेब. इतिहासाच्या पानात, इतिहासाच्या पानाची साक्षात भीमा कोरेगावाची कोरेगावाची, इतिहासाच्या पानाची साक्षात भीमा कोरेगावाची कोरे. पेशव्यांना ती पुरून उरली जात आमची वाघाची वाघाची. संविधान हे बदलू नका रे, संविधान हे बदलू नका रे, तुम्हाला विचार हाय, तुम्हाला विचार हाय. आम्ही भीमाचे पोरं हाय, आमचा नादच करायचा नाही. ओय, गर्दी पाहून सहा डिसेंबरची सारे वैरी ते बघा थरारले थरारले. गर्दी पाहून सहा डिसेंबरची सारे वैरी ते बघा थरारले थरारले. बाबासाहेबांना वंदन करी समुद्र हे आला भरतीवरी भरतीवरी. भीमाच्या चरणी ठेवून माता, भीमाच्या चरणी ठेवून माता, छातीची फुगत जाय, छातीची फुगत जाय. आणि भीमाचे पोरं आमचा नादच करायचा नाही. भीमाचे पोरं आमचा नादच करायचा नाही. आणि भीमाचे पोरं कायदा लिहिलाय बापानं आमच्या, कायदा लिहिलाय बापानं आमच्या, आम्हाला शिकवता काय, आम्हाला शिकवता काय. आणि भीमाचे पोरं आमचा नादच करायचा नाही. आणि भीमाचे पोरं आमचा नादच करायचा नाही. आणि भीमाचे पोरं आमचा नादच करायचा नाही.
तर ऐका, हजारो वर्षांच्या कालांतरापासून आजही त्या धम्माच्या तत्वाचे, धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे जीवन मार्ग, आजही त्या धम्माच्या तत्वाची गरज आहे. बाबासाहेबांनी विचार केला की मनुष्य शीलवान झाला पाहिजे, समताप्रिय झाला पाहिजे, नीतिप्रिय झाला पाहिजे, मैत्रीप्रिय झाला पाहिजे, करुणाप्रिय झाला पाहिजे आणि दुसऱ्यांच्या हितासुखासाठी देखील प्रिय झाला पाहिजे. अशी आहे अनेक प्रिय तत्वांची गरज डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतः अक्षरशः अनुभवात आणली आणि पुन्हा बुद्ध गतिमान केला. तसे पाहिले तर या भारतात अनेक संत मुनी ज्ञानी होऊन गेले, पण त्यात सम्मा बुद्ध हे एकच झाले. म्हणून मोठ्या प्रमाणाची जबाबदारी सोपवून गेलेले आहेत बाबासाहेब.
एक मिनिट, मी थोडं डिस्टर्ब करते. प्रत्येक पार्टीला एक सांगितलं जातं की तुम्ही कवींचं नाव सांगा. जी गीता आपण गातो ती कवी आपल्या कल्पनेतून ते सादर करत असतात, त्यांचा अभ्यास असतो, त्यामुळं कवी इथं उजागर होणं फार गरजेचं आहे. म्हणून आपण कृपया कवींचं नाव सांगावं.
अच्छा अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, पंधरा मिनिटं झाल्यानंतर बेल वाजली जाते, त्याच्यानंतर पाचच मिनिटात गाणं आटोपायचं आहे. पुन्हा दुसरी बेल वाजू द्यायची नाही, याची दक्षता घेऊन गीत गाय सादर करायचं.
बर सर, झाला का आमचा वेळ? हा, किती वेळ झाला राहिला?
कंटिन्यू करा. मगाशी बेल वाजवली होती ना.
बर, काय हरकत नाही. जय गुरु. वेळ संपला का सर आमचा?
सर पाच मिनिटं पाच मिनिटं बाकी आहेत तुमचे.
ज्ञानाची मशाल घेऊन हाती चौकड उजेड केला. आ ज्ञानाची मशाल घेऊन हाती चौकड उजेड केला. वाट दावून वाटाड्या केला, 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 वाट दावून ज्ञानाची मशाल घेऊन हाती चौकड उजेड केला, घेऊन हाती चौकड उजेड, ए वाट दावून वाटाड्या केला, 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 वाट दावून वाट.
ए जाती येतीची विषमतेची होती भयान रात्र, होती भयान रात्र. माणसाला माणसाची ओळख नव्हती देशात. भीमराव हे जन्म आले उजळलं पूर्वेला, भीमराव हे जन्म आले उजळलं पूर्वेला. वाट धावून वाटाड्या गेला, वाट धावून वाटाड्या गेला, वाट धावून वाटाड्या गेला, वाट धावून वाटाड्या गेला, वाट धावून वाटाड्या गेला. ज्ञानाची मशाल घेऊन हाती वाट धावून वाटाड्या गेला. ए खूप शिकण्या शिकवण्याची आवड भीमरायाला, तरुणपणाची नव्या दमाची तडप आली गावाला. पहिला कायदे मंत्री झाला मानाचा मिळाला चेला, पहिला कायदे मंत्री झाला मानाचा मिळाला चेला. ऐका, बाबासाहेब या देशाचे पहिले कायदे मंत्री झालते. वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या गेला. ज्ञानाची मशाल घेऊन हाती चौकड उजेड केला. वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या गेला. आय संत्र्यापासून मंत्री होतो हा त्याचा अनुयायी, हा त्याचा अनुयायी. सांगू कशाला उगीच तो तो पाहतो या नवलाई. काव्य देणगी अनंताला म्हणे तयाचा चेला, काव्य देणगी अनंताला म्हणे तयाचा चेला. वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या गेला, वाट जाऊन वाटाड्या.
गेला, वाट जाऊन वाटाड गेला ग, वाट जाऊन वाटाड गेला, वाट जाऊन वाटाड गेला ग, वाट जाऊन वाटाड. आ.